Hello friends, welcome back to my channel Sparkling Stars. आज आपण मटारपासून एक नवीन नाश्ता बघणार आहोत. सध्या बाजारामध्ये खूप प्रमाणात मटार उपलब्ध आहे. ताजा ताजा मस्त मटार मिळतो. याच्या आधी आपण उसळ पाहिलेली आहे, मटर करंजी पाहिलेली आहे. आज हा वेगळा नाश्ता बघणार आहोत. याला तुम्ही टिक्की म्हणा, कबाब म्हणा, पॅटीस म्हणा, काहीही म्हणा, खूप छान बनतो. नक्की ट्राय करून बघा. मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये एक बाउल मटार घालते आहे. हा आपल्याला 3 ते 4 मिनटं बॉईल करून घ्यायचा आहे. खूप ओव्हरकुक नाही करायचा आहे, फक्त हाताने बोटाने असा स्मॅश होईल, सॉफ्ट होईल इतकाच आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. मटर आपला छान बॉईल झालेला आहे. आता यातलं पाणी काढून आपण हा थंड होण्यासाठी ठेवूया. मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची घालते 2. तुम्हाला जितकं तिखट आवडतं त्या प्रमाणात तुम्ही यूज करा. आणि आल्याचे तुकडे घालते, धणे घालते मी अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा आणि पाव चमचा ओवा घालते. हे आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घ्यायचं आहे. आपलं वाटण तयार आहे. आता आपले मटर पण थंड झाले, ते आपण एका प्लेटमध्ये घेऊयात. आणि हे मी पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने प्रेस करून घेते, क्रश करून घेते. मिक्सरमध्ये फिरवलं तर खूपच बारीक होईल हे आणि मग तितके टेस्टी लागणार नाहीत. याच्यामध्ये काही मटरचे दाणे राहिले तरी छान लागतील, त्याच्यामुळे मी हे स्मॅश करून घेते. आपला मटार छान स्मॅश झाला आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेलं जे मसाला होता मिक्सरमध्ये तो घालूयात. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि याच्यामध्ये मी थोडे मसाले घालणार आहे. हळद पावडर, लाल मिरची पावडर, मी काश्मीरी लाल मिरची पावडर थोडीशी आणि थोडी तिखट लाल पावडर असं घालते. आमचूर पावडर घालायची याच्यामध्ये थोडी. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबू पिळलं तरी चालेल. आता हे मसाले छान मिक्स करून घेऊयात वाटाण्यामध्ये.
आणि आता याच्यामध्ये मी बेसन घालते. बेसन थोडं थोडं घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, जितकं लागेल तितकंच घालायचं आहे. आणि तांदळाचं पीठ घालते मी कुरकुरीतपणा येण्यासाठी, आणि मीठ घालते. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. जितकं याच्यात बसेल तितकंच तांदळाचं पीठ आणि डाळीचं पीठ घालायचं आहे. मला हे आणखीनही खूप ओलसर वाटतंय, त्याच्यामुळे मी डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ असं दोन्ही थोडं थोडं घालतीये. याच्यात किती पिठाचा वापर केला आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगते. मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं पीठ तयार आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि याची टिक्की शेप करून घ्यायचा. टिक्कीच्या शेपमध्ये थोडंसं फ्लॅट ठेवायचं, कारण हे मी शॅलो फ्राय करते. तुम्ही जर डीप फ्राय करणार असाल तर थोडंसं जाडसर ठेवलं तरी चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता याला. याचे मी छोटे छोटे गोळे करून घेते आणि ते चपटे करून त्याला टिक्कीचा आकार देते. आपल्या काही टिक्की इथे बनवून तयार आहेत. आता आपण ह्या शॅलो फ्राय करून घेऊयात. मी एका पॅनमध्ये तेल घालते. पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल घालते. 3 ते 4 टेबलस्पून तेल घालते. त्याच्यात आपल्या सगळ्या टिक्की फ्राय होतील. तेल छान गरम झालं की मीडियम हीटवरती गॅस करायचा आणि मग याच्यात टिक्की सोडायच्या. लो टू मीडियम हीटवरतीच हे आपल्याला फ्राय करून घ्यायच्यात. एका बाजूने व्यवस्थित होऊन द्यायच्यात टिक्की आणि मगच पलटायच्यात. एका बाजूने आपल्या टिक्की झालेल्या आहेत. आता आपण दुसऱ्या बाजूने यांना फ्राय करून घेऊयात. लगेच पलटायला गेले तर या मोडण्याची शक्यता आहे. दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी होईपर्यंत ह्या आपण आलटून पलटून फ्राय करून घेऊयात. खूप छान होतात या टिक्की. 4 वाजता चहाबरोबर किंवा ब्रेकफास्टसाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्ये पण देऊ शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा.
आपल्या टिक्की दोन्ही बाजूनी छान खरपूस खमंग अशा भाजून झालेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊयात आणि गरमागरम केचपसोबत किंवा तुमच्या आवडीच्या चटणीसोबत तुम्ही या सर्व करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.